कोपरगाव नगरपरिषदेच्या बाबतीत नागरिकांना येणाऱ्या अडचणी जाणून घेऊन ते सोडवण्यासाठी आमदार आशुतोष काळे यांनी सोमवारी कोपरगाव नगरपरिषद कार्यालय येथे आयोजित केलेल्या जनता दरबारात नागरिकांनी विविध तक्रारींचा पाढा वाचून दाखवला. या दरबारात पाणीपुरवठा, रस्त्यांची दुरवस्था, मालमत्ता कराच्या नोटिसा आणि अतिक्रमण अशा विविध समस्या नागरिकांनी मांडल्या. आमदार आशुतोष काळेंच्या उपस्थितीत झालेल्या या दरबारात कोपरगाव शहरातील विविध भागातून आलेल्या नागरिकांनी पालिका प्रशासनाच्या कामकाजाबाबत नाराजी व्यक्त केली. काहींनी आपल्या भागातील पाणी टंचाईची समस्या गंभीर असल्याचे सांगितले, तर काहींनी रस्त्याची कामे रखडलेली असल्याचे सांगितले. यावर उपस्थित ठेकेदारांना विचारले असता ठेकेदारांनी बिलं अडकली असल्यामुळे कामे होत नसल्याचे सांगितले. याबाबत पत्रकारांनी आमदार काळेंना ठेकेदारांच्या विषयी विचारले असता आपली क्षमता किंवा कुवत जितकी आहे तितकीच कामे त्यांनी घ्यावी, जास्त कामे ठेकेदारांनीही घेऊ नये असा सल्लाच दिला. नागरिकांच्या तक्रारींवर आमदारांनी संबंधित विभाग प्रमुखांना तात्काळ उपाययोजना करण्याचे आदेश दिले. त्यांनी नागरिकांना आश्वासन दिले की जनतेच्या प्रत्येक समस्येवर योग्य ती कारवाई केली जाईल. दरम्यान या दरबाराला नगर परिषदेचे मुख्य अधिकारी सुहास जगताप, पालिकेतील विविध विभागातील अधिकारी, कर्मचाऱ्यांसह अनेक नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. दरम्यान नगरपरिषद कार्यालयात हा जनता दरबार होणार असल्याने दुपारी भर उन्हात नागरिकांनी नगरपरिषद कार्यालय गाठले. मात्र आमदारांना तेथे पोहोचण्यास उशीर झाल्याने नागरिकांना ताटकळत बसण्याची वेळ आली. त्यामुळे काही नागरिकांनी नाराजीही व्यक्त केली. तसेच जागा कमी असल्याने नागरिकांना बसण्या उठण्याची अडचण झाली. तसेच वेळ कमी असल्याने काही नागरिकांना आपले प्रश्न मांडण्याची संधीच मिळाली नसल्याने त्यांना माघारी परतावे लागले. त्यामुळे आमदार काळे यांची यंत्रणा तसेच संबंधित शासकीय विभागाने यापुढे जनता दरबार आयोजित करताना नागरिकांना अडचणी येणार नाही आणि व्यवस्थित आपले प्रश्न मांडता यावे यासाठी प्रयत्न करणे गरजेचे असल्याची चर्चा जनतेमध्ये सुरू आहे.
सगळं सांगितलं मी समजून, बाबा ते आज नाही, 2 दिवसांनी, 8 दिवसांनी, 8 महिने झाले, त्याचं व्याज कोण भरेल? हा, पावती देतो म्हणे मला, पावती तर नाही, त्या मध्ये पैसे नाही. हा, नाही, आपलं फोन पैसे मारले, फोन पे मारून घेतले, अकाउंट मारले, माहिती नाही सगळं. हा, त्याच्यावर मारून घेतले.
दादा, 2023 सालचा एक फोटो नगरपालिकेचा.
त्यांनी पंचनामे केले, साऱ्या गोष्टी केल्या, पण उपयोग काय होत नाही.
2023 फोटो पंचनामा झाले.
मॅडमने आम्हाला लेआउट नाही दिला.
आणि आता आता जाऊन पूर्ण काम झाले 100%.
अजून 15 दिवस झाले नाही त्यांच्यावर, अर्धा तास झाला नाही. सगळ्यांचे धंदे पाणी बंद केलेले आहे. तिथं जिम चालू आहे. एक मोठ्या बलाढ्य अधिकाऱ्याची ती बिल्डिंग आहे, म्हणून हे कुणी कारवाई करीत नाही. 15 दिवसापूर्वी मला सांगितलं, आम्ही तिथं कारवाईला जातो, आम्ही कारवाईला जातो, तिथं कारवाई करतो. आमच्या वकिला तिथं न्यायप्रविष्ट तिथं चालू आहे, आम्ही वकिलाचा सल्ला घेतो, त्यांना स्टे लावतो. अजून यांचा अर्धा तास झालेला नाही दादा. 15 दिवसापूर्वी हे भांडण झालेलं आहे, याच्यामध्ये सुद्धा आलेलं आहे, बातमीमध्ये सुद्धा आम्ही बोललेलो. आम्ही आमचे मनसे उपशहर अध्यक्ष 3 वर्षापासून याचा पाठपुरावा करतात साहेब, 3 वर्षापासून.
15 दिवसापूर्वी पाऊस आहे.
हो.
त्यांना नोटीस आपण दिली होती आणि संबंधितांनी काय केलं, कागदपत्र सादर केले. तर आम्ही वकिलांशी सल्ला सल्ला घेतला, तर समोरचे जे होते ते म्हटले की त्याला स्टे आहे त्या प्रॉपर्टीला. तर आम्ही म्हटलो की आमच्या वकिलांशी चर्चा करू, त्याप्रमाणे त्याच्यावर निर्णय होत असेल.
मला स्टे असेल तर डॉक्युमेंट बघ ना दादा. धंदेबाजी चालू आहे. लोकांच्या गोरगरिबाचं अतिक्रमण करायचं नाही काढलं जातं यांनी.
म्हणजे एवढं धावपळ करून एवढी निधी आणतात कोपरगाव तालुक्यासाठी, जितके आतापर्यंत निधी आलेले आहे दादा. तुम्ही निधी भरपूर आणलं, मात्र त्याच्यासाठी जे काम तुम्ही म्हणजे 2-2 3-3 वर्ष झाले आपले उद्घाटन होऊन, ते काम अद्याप चालू का नाही होत? म्हणजे असं झालेलं आहे आता लोकांना किती बोलावं. आम्ही आमच्या वार्डात राहतो, आम्हाला माहिती आहे. परराम कोरेच्या घरापासून तर खालती दत्तनगर म्हणजे आमचे शिवाजी घाटेचे घाटेकराचे गल्लीपर्यंत इतकं अतिक्रमण झालेले आहे आणि रस्त्याची लई दुरावस्था झाली आहे. तर त्या रस्त्याचं काम चालू करताना तिथलं साईडचं अतिक्रमण आणि रस्त्याचं कॉन्क्रिटीकरण लवकरात लवकर चालू व्हावं ही एक विनंती आहे.
तुम्ही बिजली पैसा तुम्ही आणत नाही कुठेतरी पाणी. तुम्ही गोरगरीब लोक जनता आहोत, तुम्ही नळ बंद करायचा आदेश देता, जनताची मालमत्ता जमा करता. तुम्ही म्हणता पैसे नाही भरले तर तुमचं कर्तव्य तुम्ही पार पाडता. जनतेला चांगलं पाणी द्या ना. 5 दिवस पाणी आड दिलं तर तुम्हाला वर्षभर पाणी लागलं, जून मध्ये पर्यंत पाणी पोहोचणार. आमदार साहेबांना माझी विनंती आहे, आमदार साहेब तुम्ही जेवढी निधी कोपरगाव तालुक्यात दिलेली आहे, मला वाटतं कोणीच दिलेली नाही एवढी निधी. आणि नक्की आमच्या कोपरगावची जनता तर आमदारला एवढं चांगला आमदार भेटलेला आहे. बाकी तुम्ही त्याच्या काळजी घ्या. जर कोपरगाव तालुक्यात कावीळची साथ झाली तर नगरपालिकेला एक कर्मचारी मोजून देणार एवढं सांगतो आणि थांबतो.
ते शोभतात का देणं ही माझी एक विनंती आहे. मला फक्त एक दाखला हवा आहे. माझी न्यायालयात केस चालू आहे, त्या केससाठी मला दाखला हवा आहे. तुम्ही नका अतिक्रमण अंमलबजावणी करू. मी त्याची विल्हेवाट न्यायालयामार्फत मला जे काही आयुष्य लाभेल ते मी करेल, परंतु जे काय तुमच्याकडे मागणी केली आहे त्याचा दाखला तरी मला कमीत कमी मिळून.
तो बाजार तिथं न भरता तो बाजार हा जुन्या ठिकाणीच भरतो. मग ते जे बांधकामासाठी आपण पैसे वापरले, एक तर तिथे बाजारवट्यावर कोणी बाजार करून बसत नाही. दुसरी गोष्ट अशी दादा, रात्रीच्या वेळेला तिथं नगरपालिकेनं ओपन बिअर बार करून दिला. आता मला शब्द वापरण्याची इथं गरज पडली म्हणून वापरतोय. सगळ्या तालुक्यातून तिथं तरुण येतात नशा पाण्यासाठी आणि ओपन खुलं. काही वेळा पोलीस स्टेशनला सांगितलं. या 2 वर्षापूर्वी भोसले नावाचा एक तरुण, त्याचा सुद्धा खून झाला त्या ठिकाणी. सोमवारी दगड ठेचून त्याला सकाळी 10 वाजता मारलं नशापाणी करणाऱ्यांनी. ही जबाबदारी कोणाची आहे? किती वेळा मी मुख्याधिकाऱ्यांना निवेदन द्यायची?
पोलीस स्टेशनला सुद्धा सांगितलं, पोलीस स्टेशन दरवेळेस पेट्रोलिंग करतं, पण अशा वेळेस पेट्रोलिंग करतात ते रात्रीच्या वेळेला येतात, गाडीचं सायरन लावून येतात, कशाला चोर थांबवलो.
दरबार चालू करायला मला विलंब झाला, त्याबद्दल दिलगिरी व्यक्त करतो. पण जे काही प्रश्न या ठिकाणी मांडण्यात आलेले आहे, काही डॉक्युमेंटचे विषय असतील, काही अतिक्रमणाचे विषय असतील, तर जे काही डॉक्युमेंट लोकांकडे आहे त्यांनी ते नगरपालिकेला सादर करावे. आता काही शॉपिंग कॉम्प्लेक्सलाही पण नगर परिषदेने नोटीस काढलेलं आहे, तर त्यांचे पण डॉक्युमेंट नगर परिषद तपासून वकिलांशी चर्चा करून त्याच्यावर योग्य ती कारवाई करणार आहे. बाकीचे जे काही रस्त्याचे खास करून बरेच आपण जे काही निधी उपलब्ध करून दिलेला आहे त्याचे बरेच कामं प्रलंबित आहे. पुन्हा एकदा ठेकेदारांची मीटिंग वेगळी मी घेणार आहे, ज्याच्यामध्ये कोणाकडे कोणते कोणते कामं आहे, ते कामं कधी पूर्ण करणार आहे आणि जर नवीन कामं करत म्हणजे टेंडर काढत असताना हे जर ठेकेदार परत कामं भरणार असतील तर पुन्हा तीच परिस्थिती त्या कामाच्या बाबतीमध्ये होऊ शकते. म्हणून योग्य ती काळजी नगर परिषद त्यांना नोटीस काढून करणार आहे, जेणेकरून पहिले कामं त्या लोकांनी संपवले पाहिजे आणि मग नवीन कामं घेण्याची परमिशन त्यांना मिळेल, अशा पद्धतीने ही सूचना केलेली आहे. राहिला विषय पाण्याचा, पाण्याचा मी आपण सर्वांनी बातमी पाहिलेलीच असेल का 5 नंबर तलावाचं कनेक्शन करण्याचं काम बाकी होतं. जे काही पंपिंग स्टेशन आहे त्याची जोडणी करण्यासाठी म्हणून नगर परिषदेने तो 8 दिवसाचा कालावधी दिलेला होता. आता ते काम पूर्ण झालेलं आहे. 200 HPच्या 3 मोटरी आहे ज्या कॅनलमधून 2 दिवसामध्ये निम्मा तलाव 5 नंबर भरू शकतील. निम्मा तलाव तो ग्रॅव्हिटीने भरायचा आहे आणि निम्मा तलाव तो पंपिंगने भरायचा आहे. त्याचा फायदा 4 नंबरला सुद्धा होणार आहे, कारण 4 आणि 5 नंबर तलाव हे कनेक्शन त्या ठिकाणी झालेलं आहे आणि म्हणून आपल्याला आता जे काही रोटेशन सुटलेलं आहे त्याच्यामधून 5 आणि 4 पूर्ण क्षमतेने भरून मिळतील अशी अपेक्षा आहे. मागचं जे रोटेशन झालं त्या रोटेशनमध्ये इरिगेशनला फार विलंब झाला, फार मोठ्या प्रमाणामध्ये लॉसेस झाले आणि म्हणून पिण्याचं पाण्याचा तलाव 4 आणि 5 जे आपले मुख्य साठवण तलाव आहे ते पूर्ण क्षमतेने भरून त्यावेळेस मिळाले नाही आणि म्हणून ही परिस्थिती निर्माण झाली. आता सिंचनासाठी क्षेत्र कमी आहे, म्हणजे मागच्या रोटेशनपेक्षा कमी आहे आणि म्हणून आता यावेळेस भरून मिळेल पूर्ण क्षमतेने. आणि मागच्या रोटेशनमध्ये काही त्रुटी आल्या त्याच्यावर या मधल्या कालावधीमध्ये इरिगेशनने देखील काम केलेलं आहे, जेणेकरून चांगल्या प्रकारचा डिस्चार्ज या सर्व चाऱ्यांना मिळेल, कॅनलला मिळेल आणि इरिगेशनच्या व्यतिरिक्त जे काही पाणी ड्रिंकिंग वॉटरसाठी लागणार आहे त्याला पण भरून मिळण्यासाठी जे काय करणं गरजेचं आहे नगरपालिकेने केलेलं आहे. इरिगेशन त्याच्यामध्ये सहकार्य करेल. त्याच्यामुळे मला वाटतं का पुन्हा एकदा 3 ते 4 दिवसात आपल्याला जे पाणी आपण पहिले देत होतो ते आता परत एकदा देता येईल अशी परिस्थिती त्या ठिकाणी राहील.
आपण जर बघितलं तर अनेक ठिकाणी विकास कामे रखडलेली आहे असे तक्रारी नागरिकांनी केल्या, परंतु ठेकेदारांनी देखील त्यावरती उत्तर दिलं की निधीची कमतरता आहे, बिलं निघत नाही आहे. या संदर्भात
हे आता नगरपालिका असो किंवा कुठलंही काम असो शासकीय, त्याच्यामध्ये एका वेळेस कधीही पैसे मिळत नसतात. त्या ठेकेदारांनी वर्क ऑर्डर घेऊन त्यांच्या मुदतीमध्ये काम संपवायचं असतं. त्यांनी काम ते संपवलं, त्याचं बिल सादर करायचं असतं. बिल सादर केल्यानंतर जसं जसं निधी उपलब्ध होईल, ठीक आहे. आता मागच्या काळामध्ये थोडासा निधी यायचा ओघ कमी होता, परंतु मार्चच्या अगोदर 10% निधी, त्याच्यानंतर 15 का 20% निधी असं इतर ठेकेदारांना मिळालेलं आहे. काही ठेकेदारांचं म्हणणं आहे का आम्ही काम केलं, बिल सादर केलं का आम्हाला 100% मिळायला पाहिजे, किंवा काही वेळेस आम्हाला काम करायच्या अगोदर 100% निधी उपलब्ध झाला पाहिजे. असं होत नसतं. शेवटी एक चालणारी प्रक्रिया आहे, त्याच्यामध्ये त्या त्या टप्प्यामध्ये निधी येत असतो आणि नगरपालिकेचं काम असू किंवा कुठलंही काम असू त्याच्यामध्ये हा सगळा विचार करून त्या ठेकेदारांनी काम घेतलं पाहिजे. तो आपली कॅपॅसिटी किती आहे त्या पद्धतीने आपण तेवढं कामं घ्यायची. त्यांनी कॅपॅसिटी त्याची किती आहे ते सोडून जास्तीचे कामं त्यांनी घेतलेले, कितीतरी टक्के बिलो त्यांनी कामं घेतलेले. आणि ज्यावेळेस कालावधी जास्त होत जातो त्यावेळेस त्याचं व्याजही त्याच्या नावावर पडतं किंवा त्याचा व्याजाचा खर्च त्याच्यावर पडतो आणि त्याचं जे काही रेट्स असतात ते त्या त्या वर्षाला वर्क ऑर्डर झालेले असतात, त्या वर्षाचे रेट्स असतात. तो काम नंतर करतो आणि त्यावेळेस रेट्स वाढलेले असतात मटेरियलचे आणि मग तो म्हणतो मला परवडलं नाही. माझी ठेकेदारांनाही सूचना आहे, तुम्हाला जेव्हा परवडेल, जेवढं परवडेल तिथपर्यंतच तुम्ही कामं घ्या. तुम्हाला कोणी आमंत्रण देत नाही तर तुम्ही या कामं घ्या, तुम्ही स्वतःहून भरता येते टेंडर. तुम्हाला जेवढं परवडत असेल तेवढंच भरा, नसेल परवडत तर भरत नका जाऊ, जेणेकरून बाकीचे ठेकेदार तिथं भरू शकतील आणि योग्य वेळेत सगळे कामं करू शकतील. त्या पद्धतीने आपण जर गेलं तर सगळे कामं मार्गी लागतील.
काही ठिकाणी ओपन स्पेसमध्ये इमारती बांधण्याची देखील तक्रारी समोर आलेली आहे. ओपन स्पेस
ते आता ओपन स्पेसच्या बाबतीमध्ये ती तक्रार आली, त्याचं टाउन प्लॅनिंगच्या माध्यमातून त्यांना नोटीस देऊन त्यांचे कागदपत्राची तपासणी, आणि नगरपालिका पण जे काही ते म्हणताय का माझी कोर्टात केस चालू आहे, आता ती केस कशाची चालू आहे, त्याच्यामध्ये स्टे आहे का नाही हे तपासणी वकिलांकडनं करून त्यांच्यावर कारवाई करतील असं सीओ साहेब म्हणताय. तर पुढच्या जे काही जनता दरबार होईल त्याच्या अगोदर ते कारवाई झालेली असेल अशी अपेक्षा करतो. आता सीओ साहेब म्हटले का 8 दिवसात 15 दिवसात कारवाई करणार आहे. रोट्याच्या तिथं जेव्हा बांधत असताना त्यावेळेस तिथं बाजार भरावा अशा हिशोबाने बांधलं गेलं होतं. परंतु सवयीचा भाग आहे, लोकांना बाजारतळ असेल किंवा इतर ज्या काही गल्ल्या आहे, बसस्टँडचा परिसर असेल किंवा बाजारतळ तळात जाणारा रोड आहे, तिथं वर्षानुवर्ष ते बाजार करत आलेले, त्याच्यामुळे ते सवयीचा भाग आहे. त्याच्यामुळे तिकडं जाण्याची सवय आणि तिकडं कचरा डेपो पण होता जुन्या काळामध्ये.
ओपन स्पेसमध्ये नगरपालिकेच्या ज्या काही शाळा बांधल्याची तक्रार प्राप्त झालेली आहे, त्या तक्रारीची शहानिशा करून कोर्टामध्ये त्या केसबाबत जो काही सध्याची स्थिती आहे ती वकिलांमार्फत जाणून घेऊन आम्ही 8 दिवसामध्ये ते जी प्रक्रिया आहे ती प्रक्रिया नोटीस देणे असेल किंवा पुढील कारवाई असेल त्या ठिकाणी आपण पूर्ण करणार आहोत. पाण्याचं जे रोटेशन आहे ते प्राप्त झालेलं आहे. आपण जे 4 नंबर आणि 5 नंबर यांचं ग्रॅव्हिटी मेनला जे कनेक्शन होतं त्या कनेक्शनसाठी 8 दिवसाचा शटडाऊन घेतलेला होता, ते काम पूर्ण झालेलं आहे. आता पाणी प्राप्त झालेलं आहे. त्यानंतर आपण रेग्युलर शहराला 3 दिवसाआड पाणी पुरवठा करणार आहोत.